नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
हसूर, कणवाड, कुटवाड, घालवाड व चिंचवाड या परिसरात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर तसेच माजी कार्यसम्राट आमदार उल्हासदादा पाटील यांचे दौरे उत्साहात पार पडले. या दौऱ्यादरम्यान जनतेशी थेट संवाद साधत स्थानिक प्रश्न, विकास कामे व आगामी राजकीय घडामोडींवर चर्चा करण्यात आली. यावेळी अर्जुनवाड गावचे माजी सरपंच विकास पाटील, नंदाताई खोत, जिल्हा परिषद उमेदवार अमोल चव्हाण, पंचायत समिती उमेदवार सीमा जितेंद्र म्हैशाळे, नंदकुमार पाटील, सुदर्शन ककडे यांच्यासह कुटवाड, कनवाड व घालवाड येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच माजी सरपंच शोभा कोळी, माजी सरपंच संपत कोळी, मंगेश देसाई यांचीही उपस्थिती होती. या दौऱ्यामुळे परिसरातील राजकीय वातावरण तापले असून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीगाठींना विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक राहुल गायकवाड.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.